Hitmanचे आले वादळ, ठोकले धुवाधार शतक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतीय कर्णधार रोहित शर्माने इंग्लंड विरुद्ध धमाकेदार फलंदाजी करत शतक ठोकले. रोहितची ही आतशी फटकेबाजी पाहण्याअगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, भारतीय कर्णधार रोहित शर्माने इंग्लंड विरुद्ध धमाकेदार फलंदाजी करत शतक झळकावले. इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात रोहितने चौफेर फटकेबाजी केली. त्याने इंग्रज गोलंदाजांना सळो की पळो करून सोडले. इंग्लंड गोलंदाजीच्या चिंधड्या चिंधड्या करत त्याने विस्फोटक शतक साजरे केले. त्याने आपल्या खेळीत त्रेसष्ट चेंडूंचा सामना करताना सहा चौकार मारले. तर हिटमॅनने इंग्रजांच्या गोलंदाजीवर षटकारांचा पाऊस पाडला. त्याने आपल्या खेळीत अकरा गगनभेदी षटकार ठोकले. चौकार षटकारांच्या फटक्यांमुळे रोहितने त्रेसष्ट चेंडूमध्ये एकशे एकवीस धावा करत शतक लगावले. मित्रांनो, तुम्ही पण हिटमॅनच्या खेळीमुळे खुश असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.